नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सामान्य प्रशासन विभाग, महाराष्ट्र शासन यांनी दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी सन दोन हजार चोवीस पंचवीस निवड सूची वर्षात पदोन्नती कार्यवाही जलदगतीने करण्याबाबत परिपत्रक काढले असून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शंभर दिवसांच्या कार्यक्रमात सर्व राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांची पदोन्नतीची कार्यवाही जलदगतीने करण्याबाबत निर्देश दिले आहेत. परंतु वैद्यकीय शिक्षण विभाग तसेच सार्वजनिक आरोग्य विभाग यांचे सेवा प्रवेश नियम मंत्रालय स्तरावर प्रलंबित असल्याकारणामुळे परिचर्या संवर्गातील सर्वंकष पदांची पदोन्नती मागील अनेक वर्षांपासून रखडली आहे. यामध्ये प्रामुख्याने पाठ्यनिर्देशिका तसेच विभागीय परिसेविका, सार्वजनिक आरोग्य निर्देशिका, सहाय्यक अधिसेविका, अधिसेविका या पदांची देखील पदोन्नती रखडली आहे. पदोन्नती या सेवा ज्येष्ठतेच्या आधारे काढावी आणि ही संघटनेची आग्रही भूमिका आहे. संघटनेतर्फे अनेक वर्षांपासून या पदाच्या पदोन्नतीसाठी पत्रव्यवहार तसंच बैठकीद्वारे चर्चा करून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला असून सदर पदोन्नती प्रलंबित आहेत. त्यामुळे परिचर्या संवर्गामध्ये संतप्त भावना निर्माण झाल्या आहेत. अखेर परिचारकांना न्याय देण्यासाठी आंदोलनात्मक पवित्रा घेण्यात आला असून वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी एक दिवसाचे चोवीस तास काम बंद आंदोलन करण्यात येत आहे. परिचर्या संवर्गाच्या सर्वंकष पदोन्नती ही महत्त्वाची मागणी आहेच, तसेच परिचारकांना मिळणारे भत्ते, विशेषतः परिचर्या भत्ता, ग्रामीण रुग्णालयातील परि परिसेविका पद पुनर्जीवित करणे, बंधपत्रित परिचारकांचा सेवा कालावधी नियमित करणे, बक्षी समिती खंड दोनमध्ये परिचर्या संवर्गावर झालेला अन्याय दूर करणे, परिवीक्षा कालावधीसाठी घेण्यात येणाऱ्या परीक्षेमधून अधिपरिचारिका पद वगळावे या देखील जिव्हाळ्याच्या मागण्या शासन स्तरावर आहेत. आज दिनांक वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी Maharashtra government nurses federation Sangli शाखेच्या वतीनं सकाळ सत्रात पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयाच्या आवारात सदर मागण्यांबाबत निदर्शने करण्यात आली. यावेळी संघटनेचे सचिव प्रकाश आवळे, सोफिया ओहळ, विजय पाटील, शलमोन कुरणे, प्रशांत कोळी, तृप्ती नायडू, कविता पोवार, राजश्री खाडे, सुरेखा वनमाने, अल्ताफ नदाफ, मिथुन पवार, विजय देशमुख, अक्षय आनंदे, जस्मिन पटेल, शहाबाज पटेल, सज्जा शिरगुप्पे, परिणिता सॅम्युअल, अमित काळे, पंकज साळुंके, जाफर मनेर आणि इतर सर्व पदाधिकारी, नर्सेस, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी विजय पाटील, सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कार्यरत असून आज आमच्या महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशन राज्यस्तरीय संघटनेकडून शाखा सांगलीच्या तर्फे एक दिवसाचं काम बंद आंदोलन के- केलेलं आहे. त्याची प्रमुख मागणी अशी आहे की वैद्यकीय शिक्षण विभाग व सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्याकडून सेवा प्रवेश नियम मंत्रालय स्तरावर लवकरात लवकर व्यव सुस्थितीत व्यवस्थित आणून करेक्ट करावे, तसेच पदोन्नती पदोन्नती या सेवा ज्येष्ठतेच्या आधारेच काढावी ही संघटनेची आग्रही मागणी आहे. तसेच या पदामध्ये प्रामुख्याने पाठ्यनिर्देशिका पद, विभागीय परिसेविका, सार्वजनिक आरोग्य निर्देशिका, सहाय्यक अधिसेविका, अधिसेविका ही बरीचशी अशी जी काही पदं बऱ्याच वर्षापासून भरलेली नाही आहेत, तर ती पदोन्नतीच्या रूपामध्ये पदोन्नती देऊन त्यांना लवकरात लवकर त्याचा मार्ग निकालात काढावा. बऱ्याच वेळी शासनाकडून आम्हाला आश्वासन मिळालेलं आहे की का त्यावरती काम करायचं चालू, बिंदुनुमाली बनवायचं चालू आहे, पण प्रत्यक्षात कुठली कृती आत्तापर्यंत रिझल्ट काय त्याचा आलेला नाही आहे. तरी लवकरात लवकर शासनाने या आमच्या पूर्ण युनियनची दखल घेऊन सर्व परिचारिका परिचारिकांचा आक्रोश लक्षात घेऊन यावरती योग्य ते उपाययोजना करून लवकरात लवकर पदोन्नतीची पदे भरावीत. तरी आज या सांगली सिव्हिलमधून जवळजवळ शंभर एक स्टाफ, नर्सिंग स्टाफ पूर्णपणे संपावरती उतरलेला आहे. बरेच स्टाफ जे ज्युनियर आहेत, परि परिसेविका आहेत, त्यांनी अधिपरिचारिका आहेत, ते काही रुग्णसेवा कुठल्याही प्रकारे विस्कळीत होऊ नये म्हणून त्या आत्ता सध्या कार्यरत आहेत. परंतु भविष्यात जर याचा विचार शासनाने केला नाही तर बेमुदत संपाचा आम्ही या माध्यमातून आम्ही आवाहन करतो आहे. तर शासनाने कृपया आमच्या सर्व मागण्यांचा फेरविचार करून लवकरात लवकर यावरती योग्य तोडगा काढावा, जेणेकरून भविष्यात कुठल्याही प्रकारच्या रुग्णसेवेवरती परिणाम होणार नाही, अडचणी निर्माण होणार नाही. हमारी युनियन हमारी ताकद.